नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर माझं युट्यूब चॅनल जे कोणी पाहत असतात, जे कोणी मित्रमंडळी असतात, त्या सर्वांनाच माझा नमस्कार. सकाळचे सात वाजले आहेत जवळपास, हा व्हिडिओ बनवत आहे. आज तारीख साधारणतः पाच ऑक्टोबर आहे. तर आज असा विषय आणलेला आहे, तुम्हाला माहिती आहे, काल महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्याचबरोबर भारत सरकार म्हणजेच केंद्र सरकार, भारतीय जनता पार्टीचे सरकार यांनी एक महाराष्ट्रीयन भाषेसाठी एक सन्मान करून केला. त्याचबरोबर मराठी मराठी भाषेचा सन्मान करून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम केलं. मित्रांनो, अभिजात हा दर्जा जेव्हा एखाद्या भाषेला मिळतो तेव्हा त्या भाषेचा खरंच सन्मान वाढतो का? अभिजात दर्जा मिळणं का गरजेचं आहे? अभिजात दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेमध्ये काय विकास होऊ शकतो? अभिजात हा दर्जा एखाद्या भाषेला मिळतो म्हणजे त्यासाठी कुठल्या अटी आहेत आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना त्या अनुषंगानं कशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो, या चार गोष्टीबद्दल मी तुमच्यासोबत डिस्कस करून हा व्हिडिओ बनवत आहे. ओके, चला तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून आपल्याला केंद्र सरकारकडून दर्जा मिळाला आहे आणि मराठी भाषेच्या सन्मानार्थ आपल्याला ही आनंदाची बातमी समजली आहे. अभिजात भाषा अशा भाषेला मिळू शकते ती जी भाषा साधारणतः पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वी जुनी असावी. त्याचबरोबर त्या भाषेमधलं साहित्य हे मूळ साहित्य असावं, म्हणजे भाषांतरित केलेलं नसावं. त्याचबरोबर ती भाषा एका विशिष्ट प्रदेशात जी बोलली जाते त्याचं काही कल्चरल एव्हिडन्स उपलब्ध असावेत आणि हे सर्व एव्हिडन्स आपल्या मराठीतील साहित्यिकांनी, मराठीतील अभ्यासकांनी, मराठीमध्ये जे कोणी तज्ज्ञ लोक आहेत या लोकांनी बऱ्याच दिवसापासून आपल्या केंद्र शासनाकडे हा प्रस्ताव दिला होता की आमची भाषा सुद्धा दोन हजार वर्षापूर्वी जुनी आहे आणि म्हणून आमच्या भाषेला सुद्धा अभिजात भाषा दर्जा मिळाला पाहिजे. आणि मागणी सातत्याने होत असताना त्याचा निर्णय काल तीन ऑक्टोबर या दिवशी आलेला आहे. मित्रांनो, अभिजात भाषा जेव्हा दर्जा मिळतो त्यावेळेस मराठी भाषेसाठी दरवर्षी केंद्र सरकार अडीचशे ते तीनशे करोड रुपये आपल्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर करत असते. पहा मित्रांनो, अडीचशे ते तीनशे करोड ही संख्या रक्कम मोठी आहे. ही मोठी रक्कम या भाषेच्या विकासासाठी वापरली जाते आणि त्यातून मराठी भाषेचा विकास होऊ शकतो. मराठी भाषा साहित्य सर्वत्र पसरू शकते. मराठी भाषा जगभरात प्रसारित करण्यासाठी जे कोणी तज्ज्ञ मंडळी, जे कोणी पीएचडी धारक, जे कोणी साहित्यमधले विद्वान लोक स्वतःच्या हिमतीने त्यांना जर सरकारने आर्थिक मदत केली तर स्वतःहून भाषेसाठी प्रसार करण्याचं काम करू शकतात. बा मित्रांनो, एक काळ असा होता इंग्रजी आपली भाषा नव्हती. इंग्रज जेव्हा आपल्या भारतामध्ये आले त्यापूर्वी आपल्या भारतामध्ये इंग्रजी भाषा बिलकुल नव्हती. कारण त्याच्यापूर्वी आपल्या भारत देशामध्ये संस्कृत भाषा असेल, हिंदी भाषा असेल, अरबी भाषा असेल, पारशी भाषा असतील, ह्या भाषा उपलब्ध होत्या. त्या तेव्हा ते लोक त्याच भाषेमध्ये संवाद करत होते, बोलत होते. पण कालांतरानं इंग्रज आले, इंग्रजाबरोबर ख्रिश्चन लोक सुद्धा आले आणि ख्रिश्चन लोकांनी इंग्रजी भाषा प्रसार केला. कारण इंग्रजांना माहिती होतं जर आपली भाषा सर्वसामान्यामध्ये आपण पसरवली नाही तर आपण इथं राज्य करू शकणार नाही. त्यामुळं इंग्रजी भाषा प्रसारित केली आणि आज इंग्रजी भाषा सर्वत्र बोलल्या जाऊ लागली. त्या तुलनेत मराठी भाषा फार जुनी भाषा आहे, दोन हजार वर्षापूर्वीची भाषा आहे, पंधराशे याच्यामध्ये साहित्य खूप मोठ्या प्रमाणात आहे, तरी मराठी भाषा तेवढी विकसित झाली नाही, कारण तेवढा या भाषेसाठी सपोर्ट झालेला नाही. आणि आजही एखाद्या मराठी व्यक्तीला एखाद्या मराठी व्यक्तीला मराठी बोलण्याची शरम लाज वाटते. एखादा हिंदी व्यक्ती समोर आला की एखादा इंग्रजी व्यक्ती पुढे बोलतो तर इंग्रजी फाडफाड बोलतो, तेव्हा त्याला रोखा. कारण मराठी सुद्धा आपली मातृभाषा आहे, आपली मराठी माय माय माऊली आहे. आणि आज ते सिद्ध झालं की अभिजात दर्जा मिळून त्या कॅटेगरीमध्ये गेलेली आहे. मित्रांनो, आपल्या भाषा जवळपास अभिजित भाषा हे जवळपास पूर्वी सहा भाषेला आणि काल पाच भाषेला अशा मिळून साधारण अकरा भाषा अभिजित भाषा म्हणून दर्जा दिला गेला. याचा अर्थ ह्या अकरा भाषा दोन हजार वर्षापूर्वीच्याच आहेत हे सिद्ध झालं. आणि लक्षात घ्या, संस्कृतीमध्ये कोणतीही भाषा हे डिस्ट्रॉय होणं किंवा कमीपणा वाटणं हे चुकीचे आहे. नवीन पिढीला हे चुकीचे संस्कार लागले आहेत. आणि याच्या पुढे सुद्धा एमपीएससी असेल, युपीएससी असेल, मराठी भाषा सुद्धा सन्मान करेल आणि मराठी भाषेला सुद्धा जॉब मिळेल. माननीय राज ठाकरे साहेबांनी दोन हजार आठ, दहा, बारा, तेरा, चौदाच्या आसपास मराठी भाषेमध्ये रेल्वेचे पेपर घ्यावे यासाठी फार मोठं आंदोलन केलं होतं.
आणि त्यावेळेस राज साहेबावरती टीका होत होती की राजसाहेब मराठी भाषाचा भेदभाव करतात. अजिबात नाही मित्रांनो. जर तुम्ही दक्षिणमध्ये, साऊथमध्ये गेला, तमिळ, केरळ, त्या ठिकाणी दोनच भाषा बोलल्या जातात, एक तर हिंदी किंवा तमिळ, नाही तर इंग्लिश, या तीन भाषेवर काम चालते. परंतु जास्त करून त्या लोकांचा आग्रह असतो तमिळ बोलण्या बोलण्याचा, हिंदी बोलण्याचा. हिंदीला तर बोलत नाही, पण तमिळ जास्त आग्रह असतो, तर कारण त्यांना त्यांच्या भाषेत स्वाभिमान आहे. आपणही आता यापुढे, कारण आपल्या भाषेला सुद्धा सन्मान मिळाला आहे, आपली भाषा सुद्धा फार जुनी आहे, आपली भाषा टिकली पाहिजे, आपल्या भाषेला सन्मान भेटला पाहिजे. आपल्या मराठी भाषेत बोलत असताना बिलकुल कमीपणा वाटून त्याचं काही कारण नाही. बा अकरा भाषेचे नाव घेतो तुम्हाला. तुम्हाला सांगितलं तर तमिळ ही पहिली दोन हजार चार मध्ये भेटली भाषा आहे. तमिळला भेटलेला आहे संस्कृत, तेलुगू, कन्नड. बा तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, ओडिया, ओके, ओडिया तेव्हा भेटलेल्या एवढ्या भाषेला. आणि आता भेटल्या तुमच्या मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली, अशा कंप्लीट अकरा भाषा जवळपास आज अभिजात दर्जा म्हणून सिद्ध झालेल्या आहेत. म्हणून मित्रांनो, या सगळ्या भाषा एक्झामसाठी येऊ शकतात. सगळ्यात जुनी भाषा म्हणून सिद्ध झाली तमिळ, दोन हजार चार मध्ये दर्जा गेला आणि त्याचबरोबर आज सुद्धा आपल्या मराठी भाषा सुद्धा सिद्ध झाली. आता जे कोणी मराठी भाषेमध्ये करिअर करू इच्छिते, जे कोणी पीएचडी करत असेल, जे कोणी मराठीचा प्राध्यापक होऊ इच्छित असेल किंवा ज्यांना कोणा मराठी भाषेचा विकास करण्यासाठी अमेरिकेला जात, अदर खंडामध्ये जात असेल, कॉन्टिनेंटमध्ये जात असेल, जायचं असेल, कसा साधारण ऑस्ट्रेलिया असेल, अमेरिका असेल, जपान असेल, युरोप असेल, तर या ठिकाणी जेव्हा एखादा व्यक्ती जायची इच्छा व्यक्त करू शकतो, त्यावेळेस भारत सरकार त्यांना आर्थिक मदत करू शकते आणि आपल्या भाषेचा डायरेक्टली इनडायरेक्टली प्रसार होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की मला माझ्या मराठी भाषेचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि फ्युचरसाठी सुद्धा आपल्या तरुण पिढीने सुद्धा मराठी भाषा ग्रॅमॅटिकल सुद्धा, म्हणजे ग्रामरच्या तुलनेमध्ये सुद्धा विसरली नाही पाहिजे.